अमळनेर तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील महिलांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट तसेच मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. सोळा जानेवारी रोजी अमळनेर शहरातील महिला तर सतरा जानेवारी रोजी मतदारसंघातील ग्रामीण भागातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहर व ग्रामीण भागातील जवळपास दहा हजारपेक्षा जास्त महिलांची उपस्थिती होती. उपस्थित सर्वच महिलांना भेटवस्तू देण्यात आली. यावेळी जयश्री अनिल पाटील यांनी महिलांशी हितगुज साधले. कार्यक्रमाला अमळनेर शहर व तालुक्यातील महिला मंडळ, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गटातील महिला, सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्या तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक क्षेत्रातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी राजश्री राजेश पाटील, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षा मंदाकिनी भांबरे, शहराध्यक्षा आशाताई चावरिया, अलका पवार, कविता पवार, भारती शिंदे, वैशाली ससाने तसेच राष्ट्रवादीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभले. महाराष्ट्र राज्य व्हॉलीबॉल असोसिएशनच्या वतीने पुरुष खुल्या गटातील राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा एक फेब्रुवारी रोजी चंद्रपूर येथे आयोजित करण्यात आली आहे. त्यासाठी निवड चाचणी स्पर्धा एकवीस रोजी दुपारी दोन वाजता साने गुरुजी माध्यमिक विद्यालयात होणार आहे. तरी जिल्ह्यातील संघांनी वेळेवर हजर राहावे असे आवाहन व्हॉलीबॉल संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत सोनवणे, डॉक्टर प्रदीप तळवेलकर, प्राध्यापक डॉक्टर देवदत्त पाटील, जयेश म्हासरे, सचिन पाटील, सूरज वराडे यांनी केले आहे. अमळनेर तालुका ग्रामसेवक संघटनेच्या अध्यक्षपदी संजय भाईदास पाटील तर कोषाध्यक्षपदी विलास गुलाबराव पाटील यांची निवड करण्यात आली. जिल्हा मानद अध्यक्ष सुनील दगा पाटील यांच्या निरीक्षणाखाली निवड करण्यात आली आहे. पंचायत समितीच्या साने गुरुजी सभागृहात एकोणीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता सभा संपन्न झाली. या निवडीबद्दल तालुक्यातील ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक बंधू भगिनी यांनी अभिनंदन केले आहे. दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची शासकीय मदत पंधरा दिवसात न मिळाल्यास अमळनेर तालुक्यातील शेतकरी राजाचे मदत व पुनर्वसन मंत्री यांच्या अमळनेर कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन शेतकऱ्यांनी शुक्रवारी प्रांताधिकारी यांना दिले. अमळनेर तालुक्यात सन दोन हजार एकवीस मध्ये अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे तेहतीस टक्केच्या वर नुकसान झाले होते. याबाबत सक्षम पुराव्यानिशी शेतकऱ्यांनी शासनाला लेखी निवेदन दिले असून त्यानंतर सत्तावीस महिन्याचा दीर्घ कालावधी लोटला तरी शेतकरी शासकीय मदतीपासून वंचित आहेत.
मिलके चलो असोसिएशन आणि मारवाड विकास मंच अंतर्गत डॉक्टर कलाम फिरती प्रयोगशाळेचे उपक्रम तालुक्यातील देवगाव देवळी जिल्हा परिषद शाळेत राबविण्यात आला. महात्मा ज्योतिराव फुले हायस्कूल व जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. मिलके चलो असोसिएशन व मारवाडी विकास मंच यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प सुरू असून डॉक्टर कलाम फिरती प्रयोगशाळेच्या माध्यमातून अमळनेर तालुक्यातील वीस शाळांची निवड करण्यात आली आहे. त्यात शहरी भागातील तीन व ग्रामीण भागातील सतरा शाळांची निवड करण्यात आली आहे.